चला चला चला. हा हम्म. चला वरती चला. चलो चलो चलो. बोलू चला वरती. तुम्ही चला, तुम्ही चला, चला चला वरती चला. हा, चला. ऐशाबास ऐशाबास ऐशाबास. चला वरती चला चला चला. हा चला वरती, चला वरती. हा आता या खाली, आता खाली या, इकडे या, इकडे या. चला या खाली, खाली या, या ये इकडं. बोलू या. हा या या ये खाली, खाली या, इथे या. तुम्ही या इकडं. अरे असं नाही, असं नाही, असं नाही. तिकडून पाठवून या, पाठवून पाठवून या, पाठवून. असं नाही. हा असं या, हा असं या.
समजलं समजलं बाबूला, बाबूला समजलं.
हा चला या, हा चला या. आयुष्यावा
समजलं वाटते.
गेला गेला गेला. हा, हा. चला चला, हा चला. आजच्या गावात गेला गेला पुढे. बघितलं बघितलं. लबाड बोलू. आता परत खाली यायचंय, खाली येत आहे. ते बघ हाय का किती मस्ती आहे त्याला. परत खाली येतोय बघ. हाय का बोला. आता या खाली या. हा, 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 या. हा, या.
ओ बाप्पा, उठा हो जरा पटकन आपण काढू.
हा, आ.